पाहुयात पुढील भाग. दुसऱ्या दिवशी सोनाली, पूजा आज युनिफॉर्म घालून निघाल्या, पण त्यांच्या अगोदरच सनी आलेला असतो. दोघी पार्किंगमध्ये येतात आणि तिला कालची गाडी आठवते. लगेच पूजा तिथे उतरते. अगं काय झालं, असं का अचानक उतरलीस? सोनाली, अगं ही कालचीच गाडी आहे, त्यामुळे माझी बस मिस झाली. पूजा, बरं जाऊ दे चल, म्हणत सोनाली जाता जाता पूजा गाडीला जोरात लाथ मारून जाते. ऐश्वर्या आधीच आलेली आणि रिसेप्शनला साईन करत असते. वर बघत पूजा आणि सोनाली आलेले असतात. त्या दोघांना पण बघून म्हणत चिडवते, युनिफॉर्ममध्ये टकाटक दिसताय. ऐश्वर्या, हो फक्त आम्हालाच आहे युनिफॉर्म, नाक मुरडत सोनाली बोलते. तुमची टीम दिसली पाहिजे ना, म्हणून आहे वाटतं युनिफॉर्म, ऐश्वर्या चिडवत बोलते. चला निघू आपल्या कामाला, नंतर बोलूयात. पूजा तसं निघून जातात आणि परत दोघींना काम सांगितलं जातं. दुपारी सनी आणि जॉन पार्किंगमध्ये येतात, कारण मीटिंगला बाहेर जायचं असतं आणि खाली आले तर गाडीला बघतात तर गाडीला लात मारल्याचे डाग असतात. सनी बघून ओरडतो जॉनला, हे कोणी केलं? जॉन घाबरतो आणि म्हणतो, मी चेक करतो बॉस, पण आधी आपल्याला मीटिंगला जावं लागेल, लेट होतंय. सनी रागाने त्यांच्याकडे बघतो. सर आपण आल्यावर मी लगेच चेक करेन कोणी केलं हे. जॉन आणि सर दोघे तसेच जातात मीटिंगला. इकडे पूजाला परत तेच काम सांगितलेलं असतं. इन्स्टॉल केलेलं सॉफ्टवेअर चेक करायचं, ते काम ती करत असते. सनी मीटिंग अटेंड करून कंपनीत येतो आणि पूजाचं पण पाचव्या फ्लोअरचं काम चालू झालेलं असतं. ती काम करत करत सनीच्या कॅबिनसमोरच काम करत असते. सनी करत असताना त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तेवढ्यात जॉन केबिनमध्ये येतो, पण सनीचं लक्ष पूजाकडेच असतं. पूजा युनिफॉर्ममध्ये असते. आकाशी रंगाचा शर्ट, डार्क निळी पॅन्ट, एक हातात वॉच, स्लीव्ज घातलेलं तिने, म्हणून ती खूप सुंदर दिसत असते आणि केसांची पोनी एका साईडला आलेली असते. सिंपल आणि स्मार्ट दिसत असते. जॉन येऊन पाच मिनिट झालेले असतात तरी सनीचं लक्ष नसतं. जॉन पण बघतो सनी कुठे बघतोय, तर तेवढ्यात जॉनचा फोन वाजतो. सनीचं लक्ष सुटते आणि जॉनकडे बघतो तर लगेच जॉन पुढे होऊन सॉरी सर म्हणतो आणि टॅब त्याच्यासमोर धरतो, ज्यामध्ये एक मुलगी गाडीला लाथ मारून गेलेली दिसते. सनी झूम करून बघतो तर ती पूजा असते. तो परत चिडतो आणि जॉनला म्हणतो, इडियट, परत हीच का? तसं जॉन प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे बघतो. आता हिला मी सोडणार नाही सनी. तेवढ्यात त्याला घरून फोन येतो.
घरी अर्जंट बोलावलेलं असतं म्हणून तो लगेच निघून जातो घरी. घरी आल्यावर काय झालं एवढं, का अर्जंट बोलवलं? सनी, अरे आईंना बघ ना, सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये आणि काहीच खाणार नाही म्हणतायत. मोठी आई, काय? कुठे आहे आजी? सनी, रूममध्ये आहेत, कोणाशी बोलत पण नाहीयेत. आई, बरं मी बघतो म्हणून सनी आजीच्या रूमकडे जातो. आजीच्या रूममध्ये पप्पा, मोठे पप्पा आणि फॅमिली डॉक्टर बसलेले असतात. सनी यायची चाहूल लागली की लगेच बोलायला लागतात. आता काय नाही खाल्लं तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. डॉक्टर आजींना. आजी, हे काय हट्ट लावलाय, का खाल्लं नाही सकाळपासून? सनी चिडून पण काळजीने म्हणाला, तू तुझा हट्ट सोडत नाही, लग्न करायचं तू काही मनावर घेत नाही, मग मी माझा हट्ट का सोडू? आजी, आजी अगं जरा तर समजून घे ना. सनी, अजून किती समजून घेऊ, लग्नाचं वय झालंय, तुझ्या मागून मित्रांची लग्न झाली. आजी त्याला कॉल तेवढ्यात कॉल येतो सनीला. Yes, I will be in there thirty minutes. आजी ऐक ना प्लीज, आता खाऊन घे, आल्यावर मी नक्की सांगतो. म्हणतच सनी खाली फोन घेऊन जेवण मागवतो. आई आणि मोठी आई दोघी येतात जेवणाचं ताट घेऊन. आजी जेवण करून घे प्लीज, मी रात्री आल्यावर नक्की बोलेन तुझ्याबरोबर. मग असं म्हणून निघून गेल्यावर आई त्याला आपल्यावर डाऊट नाही ना येणार? मोठी आई, जसं डॉक्टर म्हणतात. खरंच काही पण करता काकू तुम्ही, दुसरं काहीतरी करू शकलो असतो आपण. आई, हे नाटक केलं कळालं ना तर तो काही सोडणार नाही आपल्याला. आई, आई यापुढे नको करू असलं काय, तर उगाच तो रागवेल, बघितलं ना किती घाबरलेला होता तो. काका, मी त्याच्या भल्यासाठी केलं, त्याशिवाय तो काय ऐकणार होता का? आजी, हो. आई पण असं काही नको करायला. पप्पा, बरं जावा खाली, मी झोपते थोडा वेळ. आजी, सगळे निघून जातात खाली. पूजाचं काम होत आलेलं असतं. सनी कंपनीत परत येतो. ऐश्वर्याशी बोलत असतो. मग आज कधी जाणार ऐश्वर्या घरी? मला वाटतं आज पण लेट होईल. पूजा, का गं, जास्त काम आहे का? हेल्प करू का? ऐश्वर्या, नको गं बाई, परत माझं काम वाढेल अजून. पूजा म्हणते. म्हणजे ऐश्वर्या जाऊ दे, काम करते मी, लेट होईल, तुझ्याशी बोलत बसले तर उद्या सांगते, चल जा बाय. पूजा, चल जाते मी, लेट होईल का? ऐश्वर्या, हो गं जा तू, मी संपवून निघते. पूजा, ओके चल बाय. ऐश्वर्या निघून जाते कारण तिला लोकल पकडायची असते. पूजाचं काम करत असतं. सनीला केबिनमध्ये येऊन काम करायला लागतं. तेवढ्यात लगेच सोनाली येते.
पूजा चल ना. सोनाली, लेट होईल तू निघ पुढे, येते मी. पूजा आज पण लेट काम जास्त मुद्दाम देताय का गं सर? सोनाली, अगं काम दिलेल्या टाईमपर्यंत झालं नाही म्हणून थांबावं लागतंय, तू जा मी येते. पूजा, बरं ऐक माझं इथे जवळच काम आहे मी करते तुझं झालं की फोन कर, जाऊ एकत्रच. सोनाली, बरं जा लवकर कर काम. पूजाचे काम पुढे एक तास चालते. काम संपल्यावर ती लिफ्टमध्ये येऊन थांबते. लिफ्ट उघडते तर तिला सनी दिसतो. आत पूजा पण जाऊन थांबते. त्याच्याकडे बघून तिला वाटतं की हा पण एक एम्प्लॉई आणि जॉन मोठ्या पोस्टचा एम्प्लॉई आहे वाटतं, कारण त्याचं सनीचं जॅकेट जॉनकडे असतं. तिचा फोन वाजतो तसं सनी फोनमधून डोके काढून तिच्याकडे बघतो. सनीला सकाळचं आठवून तिचा राग येतो आणि आता लवकर फोन उचलत नसते. रिंगटोन पण फुल आवाजात वाजत असते. ती फोन उचलते. बोल. सोनू. तिकडून सोनाली, अगं मी निघालीये, तू पार्किंगला येऊन थांब. बरं मी येते, तू येते तर मी पण खाली येते. पूजा ग्राउंड फ्लोअरला लिफ्ट थांबते. फोन हातात घेऊन निघत असते तेवढ्यात सनी तिला धक्का देऊन निघून जातो. ती खाली पडते, फोन पण खाली पडतो. आ आई गं. पूजा तशीच ती उठते तर तिच्या हाताचा तळवा खरचटलेला असतो. कपडे झटकत ती सनी गेला त्या दिशेने बघत, मूर्ख बावळट. सोनाली तेवढ्यात पूजाकडे कपडे झटकताना बघून जवळ येते. काय झालं? सोनाली, बघ ना गं त्या बावळटने पाडलं त्याने मला. फोन उचलून चेक करत म्हणते, कोण गं पण तू नीट आहेस ना, जास्त नाही ना लागलं? सोनाली हात दाखवते. पूजा एवढं लागलं, फोन तर नीट आहे. गाडीवर बसते. बरं चल लवकर जाऊ, तुला जखम साफ कर आणि अँटीसेप्टिक लाव बरं वाटेल. सोनाली दोघी निघून जातात. सनी आणि जॉन गाडीत जाऊन बसल्यावर जॉन प्रश्नार्थक नजरेने सनीकडे बघतो, कारण मुद्दाम धक्का दिला त्याने पाहिलेलं असतं. सकाळी तिने काय केलं बघितलं ना म्हणून. फोनमध्ये बघत सनी बोलतो. इकडे सनीच्या घरी सगळे चहा घेत असतात. पप्पा आजीकडे बघून, पंडितजींना फोन आलेला कोणती मुलगी पसंत पडली का हे विचारायला. नाही पण एक दुसरी मुलगी आहे. आजी सगळ्यांकडे बघून, मला एक मुलगी पसंत आहे, तुमचा काय विचार ते सांगा. आजी, आई तू बघणार ती मुलगी? चांगलीच असेल पण एकदा सनीला विचारू. काका, त्याला विचारू पण आधी तुम्हाला सगळ्यांना पण आवडली पाहिजे ना, मग मी बोलेन त्याच्याशी. आजी, कोणती मुलगी? आई, मोठी आई आपल्या सनीला जुळवून घेईल का? आई, आधी ऐका तर ती मुलगी कोण आहे ते. सगळे शांत बसतात. आपण पंढरपूरला गेलो होतो त्या गोदावरीची नात पूजा. आजी शांत आहे मुलगी आणि शिकलेली पण आहे. पप्पा, हो गोड आहे आणि मनमिळाऊ स्वभाव आहे. अहो आणि आपण पहिल्यांदा भेटलं असूनही त्यांनी आपलं किती छान पाहुणचार केला ना. मोठी आई, मध्यमवर्गीय आहे आणि घरच्यांना सगळ्यांनाच स्वभाव चांगला वाटला तिचा. शांत आहेत ते लोक. काका, मला तर ती त्याच्या त्याच दिवशी आवडली. आई, मग काय विचार? तिच्या बाबतीत सगळीकडून तर नीटच आहे. आजी, सनीला आवडेल का ती?
मोठी आई, मी बघते विचारून. मला एक सांगायचं होतं. तसे सगळे आजीकडे बघतात. पूजाची एंगेजमेंट मोडली होती. जेव्हा आपण भेटलो त्यांना तेव्हा नुकतेच पंधरा दिवस झाले होते. का मोडली एंगेजमेंट? मोठी आई, माहीत नाही, पण त्या मुलाने एंगेजमेंटच्या दिवशी बोललं की त्याला नाही करायचंय तिच्याबरोबर लग्न. आणि मग ते कारण पण नाही सांगितलं. आजी, सगळ्यांना म्हणजे वाईटच वाटतं म्हणून ती शांत होती. का आई माहिती नाही, पण ते जाऊ दे गं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना. आजी, बरं त्या मुलीची पत्रिका घ्या मागवून, बघू आपण पंडितजींकडे दोघांची पत्रिका. काका, बरं मी घेते मागवून आणि त्यांना विचारते, आपल्यासमोरच त्यांना बोलता येईल. आजी, हो चालेल. पण पूजा इकडे चिडचिड करतच रूमवर येते. अंकिता आधीच येऊ बसलेली असते. काय झालं, एवढी का चिडचिड करतेस? तिच्या हाताकडे बघून, तू कंपनीत जाते का ट्रेकिंगला? अंकिता हसत म्हणते. तसं पूजा चिडून तिच्याकडे बघते. रोज काय तर काय करून येते, काहीतरी चिखल लावून येते. बिना लिफ्टचं फिरवतात आणि आज काय तर हाताला खरचटलं. अंकिता, मी सोडणार नाही त्या बावळटला, मुद्दाम करतोय तो. पूजा, सनी कोण? कोणी केला हे? तिच्या जखमेला अँटीसेप्टिक लावत. अगं तो पार्किंग बॉय, मुद्दाम त्याने ढकललं, मोबाईल पण पडला. पूजा, जाऊ दे, लक्ष नको देऊ तू, तू तुझं काम करत राहा ना. आणि मोबाईल नीट आहे का? अंकिता, हो नीट आहे, ते जाऊ दे, आज तू कशी लवकर? पूजा, अगं आज अक्षय आला होता भेटायला म्हणून हाफ डे काढला. अंकिता दोघी गप्पा मारत जेवण करून झोपून जातात. सनी घरी लेट येतो आणि डायरेक्ट रूममध्ये जातो. झोपताना विचार करतो, काय सांगू आजीला? म्हणजे आजी लग्नाचा विषय परत नाही काढणार, नाहीतरी थोडे दिवस तर पुढे जातीलच असं कारण पाहिजे. बघू काहीतरी करू, पण मी लग्न नाही करणार असं स्वतःच्या मनाशी ठरवून तो झोपतो. असेच दोन दिवस जातात. दोघे एकमेकांना त्रास देण्यात देण्याचं काम करत असतात आणि पूजाचा फोन वाजतो. ती बाहेर येते उचलून. हॅलो बोल मम्मी. पूजा, अगं ट्रॅव्हल्सला फोन करून सीट बुक कर ना, आम्ही येतोय परवा. मम्मी, हो करते मी, आणि मी पण बघते मला सुट्टी भेटते का. पूजा थोडा वेळ बोलून ठेवते आणि आत जाऊन काम करते. संध्याकाळी रमणला जाऊन सुट्टीचं विचारते तर ते म्हणतात पहिल्या महिन्यात सुट्टी घेता येत नाही, मी हाफ डे ॲडजस्ट करेन ओके, म्हणून बाहेर पडते. बॉसने आधीच ऑर्डर दिली असते म्हणून तिला सुट्टी नाही घेता येत. बाहेर येते आणि तिच्या कामाला सुरुवात करते. चिडचिड होत असते म्हणून पिऊनकडून चहा मागवते. तिला चहा देऊन तो निघून जातो. तेवढ्यात सनी तिला दिसतो. तिला त्या दिवशीचं आठवतं, मुद्दाम ढकललेलं, आणि तो कॉरिडॉरमध्ये एकटा फोनवर बोलत फिरत असतो.
डेव्हिल स्माईल करत त्याच्यावर राग काढायला चहाचा कप घेऊन जाते. मुद्दाम त्याच्या अंगावर चहा सांडवते. ओह सॉरी. नाटकं करत पूजा. इडियट. सनी फोन ठेवून ओरडतो. सॉरी बोलले ना, मग कशाला इडियट म्हणतोस? चिडून पूजा. भाजले ना मला मूर्ख कुठली. सनी चिडलेला असतो. जास्त आगाऊपणा नाही करायचा, नाही तर अजून चहा आणेल आणि ओतेल अंगावर. कप अंगावर नेत पूजा एक नंबरची बावळट आहे म्हणून निघून जात जातो कारण त्याला खरंच भाजलेलं असतं. त्याच्याकडे बघून पूजा हसतच मला पण तेव्हा असंच झालेलं होतं म्हणते आणि कामाला जाते. तो चिडून कॅबिनमध्ये येत असतो. सगळे त्याच्याकडे आणि त्याच्या कपड्यांकडे बघत असतात. पण तो रागाने वर बघतो तसं सगळे आपल्या कामाला जातात. इकडे रागात कॅबिनमधलं सगळं सामान फेकतो. सोडणार नाही हिला मी नाही. सगळ्यांसमोर हिचा इन्सल्ट करून काढून टाक टाकत टाकतो तोपर्यंत मी शांत बसणार नाही. सनी रागातच तसंच तो रागाने घरी निघून जातो. घरी सगळे गप्पा मारत बसलेले असतात. त्याला सगळं बघून मन प्रसन्न होतं. हीच तर एकत्र मैफिलीची जाजू जादू असते. सगळे सोडा थोडा वेळ गप्पा मारून जेवायलाच जातात आणि जेवण झाल्यावर आजी जाताना सांगतात, सनी तुझं काम झालं की रूममध्ये ये, बोलायचंय मला. बरं आजी. सनी तसं बाकी सगळ्यांकडे बघतो. सगळे हसत असतात कारण आज त्याच्या लग्नाचा विषय असतो आणि आजी पूजाबद्दल बोलणार असते. जा दादा, वहिनी छान आहे. इरा भाई बेस्ट ऑफ लक. राज तसं सनी सगळ्यांकडे बघत थोडा विचार करत काय सांगू, अजून तर काही विचार पण नाही केला. तोपर्यंत रूममध्ये पोहोचला. आजी बोलवलं? सनी रूमचं दार उघडत. हो, काय विचार केलाय? आजी गोळी खात विचारते. तो शांत बसतो. तू विचार केला नसेल तर मी थोडं सुचवू का? आजी. तसं सनी प्रश्नार्थक नजरेने बघतो. त्याला कळत नाही. आम्हाला एक मुलगी आवडली आहे. तुमची पत्रिका पण जुळते. मी इथेच पुण्यात जॉब शोधते. आम्ही पंढरपूरला गेलो ना तिथे माझी मैत्रिणीची गाठ पडली होती. तिची नात आहे, ती शांत मनमिळाऊ आहे. मुलगी आपल्या घराला एकत्र ठेवेल. आजी. सनी फक्त ऐकतो. तो काहीच बोलत नाही बघून आजी, तू एकदा भेटतो का? नाहीतर तुला कोण आवडत असेल तर सांग, तिला भेटू एकदा. आजी शांतपणे समजावून सांगत असते. आजी. अजून पण त्याचा नाराज स्वर दिसतो. हे बघ सनी, एकतर तू म्हणेल त्या मुलीला आम्ही भेटू. जर ती आवडली आम्हाला तर ठीक आहे. नसेल तर आम्ही म्हणतो त्या मुलीला तू हो म्हणायचं. आजी नजर रोखून बोलते. कोण आवडतं का तुला सांग ना सनी, काहीतरी बोल. आजी सनीला विचारात हरवलेलं पाहते सनी. आजी ओरडून म्हणते, हो बोल ना. सनी, कोण आवडतं तुला? आजी, तो काहीतरी विचार करून पुढे ढकल या विचाराने, ती आपल्या कंपनीमध्ये आहे. नाव काय तिचं? आजी, मला नाही माहिती तिच्याबद्दल. ती नवीन आहे आपल्या कंपनीत. सनी, बरं मी उद्या येते तिला भेटायला. आजी, आजी मी ओळखतही नाही तिला अजून. ओळख तर होऊ दे. घाई कशाला करतेस? सनी, बरं पण आम्ही म्हणतोय त्या मुलीला तर भेट तोपर्यंत. आजी, नाही आजी, मी तिच्याशीच करणार, भले वर्ष लागू दे. सनी हे सगळं मुद्दाम करतो हे आजीला आत्तापर्यंत कळालेलं असतं, कारण ती सनीची आजी आहे. बरं जाऊ दे, जा, उशीर झालाय, जाऊन झोप. आजी, गुड नाईट आजी. सनी दुसऱ्याच दिवशी आजी दुपारनंतर कंपनीमध्ये जाते. कोण ती मुलगी बघायला. पहिल्यांदाच त्या या कंपनीला आलेल्या असतात. वय झालं असेल तर त्यांच्याकडे ते खानदानी तेज होतं. मोती कलरची साडी, केसांचा अंबाडा, हातात बांगड्या, एकदम रुबाबदार दिसत होत्या. सगळे त्यांच्याकडेच बघत होते. ते आले तसेच लगेच सनीच्या केबिनकडे गेले. इकडे पूजा पाचव्या फ्लोअरला काम करायला येते. ऐश्वर्याशी पाच मिनिटं बोलून सनीच्या केबिनसमोरच्या कम्प्युटरवरच काम बघत होती आणि सनीच्या केबिनमध्ये अचानक आजी आल्यानं सनी गोंधळतो. उभा राहून, आजी तू इकडे? का येऊ नये का? आजी, तसं नाही आजी, काही काम होतं का? सनी चाचपडत बोलतो. आजीला कळतं हा अजून काहीतरी विचार करून टाळायचा प्रयत्न करणार. कुठे आहे ती मुलगी? आजी, कोण? सनी, तू काल जिच्याबद्दल सांगितलं ती. आजी काहीतरी बोलायचं म्हणून सनी, ती नाही आली वाटतं. आजी जॉनकडे बघते. इकडे ये. Yes madam. John, नवीन किती भरती झालेत? तसं तो प्रश्नार्थक नजरेने सनीकडे बघतो. सनी काहीतरी खुणावणार तेवढ्यात आजी ओरडून, माझ्याकडे बघायचं आणि खोटं तर अजिबात बोलायचं नाही. पाच मुले आणि दोन मुली भरती झालेत. घाबरून जॉन पटकन बोलतो, त्या दोघी कुठे आहेत आता? आजी, एक आपल्याच फ्लोअरला आणि दुसरी आठव्या फ्लोअरला. जॉन, आजी, सनी अजून काहीतरी विचार करत असशील तर सांगून ठेवते मी तुला, आणि त्या मुलीला पण सोडणार नाही. कुठे ती मुलगी? चिडून म्हणतात. आता सनीला सुचत नसतं काय काय करावं. तेवढ्यात त्याला पूजा दिसते. जरा विचार करून डेव्हिल स्माईल करत, सनी, मी काय विचारते, कुठे आहे ती? आजी आता खूप जास्त चिडलेली असते. सनी बाहेर केबिनमधून हात दाखवतो, ती आहे बघ. नेमकी पूजाने पाठ केलेली असते. दुसऱ्या कम्प्युटरवर काहीतरी करत असते ती. आकाशी रंगाचा शर्ट. आजी, हो. सनी पुढे बोलणार की आजी, मी बघते तिला म्हणतच उठतात.
कोण? कुठली ही मुलगी? आमच्या घरीची सून? बरं, मी करून घेईन. बडबड करतच बाहेर जातात. जॉन सनीकडे बघत असतो आणि सनी केबिन बाहेर. आजी गेली त्या दिशेने बघून डेव्हिल स्माईल करत असतो. जॉन कन्फ्यूज होऊन सनीकडे बघत असतो. त्याला काहीच कळत नसतं हे काय चाललंय. ते एकटेच जातात आणि तिच्या मागे जाऊन थांबतात. पूजा खाली बसून सी पी यू चेक करत असते. ए मुली, आजी थोडं चिडूनच म्हणतात. पाहूयात आता पुढे आजी कसं बोलणार आहे पूजाबरोबर. आता पूजाला खूप मोठी गोष्ट ऐकायला मिळणार आहे सनीबद्दल, पण ते आपण उद्या पाहणार आहोत. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा प्रेक्षकांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट मला हवा आहे तुमचा. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.